नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे. सरकारचं करायचं काय?
बदलापूरच्या घटनेचा आम्ही महाविकास आघाडी आणि या सर्व उरण शहरातील संघटना सर्वप्रथम तीव्र निषेध करतो आणि निषेध करत असतानाच या आमच्या हाताला दोन दिवसापूर्वीच बांधलेल्या राख्या, या राख्यांचा अर्थ काय जर हे सरकारला कळलं नसेल किंवा ज्या नराधमांना कळलं नसेल त्यांना आमच्याकडून तीव्र इशारा आहे की आम्ही एकदा रस्त्यावर उतरलो की कायदा हातात घ्यायला देखील आम्ही कमी पडत नाही. परंतु जसा अठ्ठेचाळीस तासात यशस्वी शिंदेजींच्या तुम्ही नराधमाला पकडून आणलं, परंतु अजून पुढे काही झालं नाही, तसंच लगेच दोन चार दिवस दहा दिवस उलटत नाही तर ही घटना चिमुकल्यांवर घडली. म्हणजे चाललंय काय, कशाला राख्या, कशाला, त्या राखीचा अर्थ काय जर तुम्हाला महाराष्ट्रात हे कळत नसेल तर मला वाटतं हे असल्या सरकारचं आणि असल्या व्यवस्थापनेचं काही काम नाही. मग व्यवस्थापना नाईलाजानं महिलांना आणि सामाजिक संस्थांना आणि आम्हाला ताब्यात घ्याव्या लागतील. त्यामुळे पुन्हा एकदा आमचा इशारा आहे की या कुठल्याही परिस्थितीत आत्ता काही आम्ही रस्त्यावर उतरलोय परंतु आता आम्ही थांबणार नाही. आम्हाला निर्णय हवेत, कारण आमच्या मुली, आमच्या राख्या आमच्या सुरक्षित नाही आहेत. चिमुकल्या आज सायकल चालवायला बाहेर निघाल्या तर त्यांची आई मागे जाते, पण आज आई देखील सुरक्षित नाहीये. मग त्या चिमुकलीला घेऊन ते आज घरात बसण्याची वेळ आलेली आहे, तर ही वेळ आम्हाला नको आहे. त्यासाठी आम्ही आजचा हा आक्रोश जल जन आंदोलन आम्ही ह्या तुर्तास एकदम साधेपणाने आज घेतलाय. फक्त आम्ही कार्यकर्ते मंडळी आणि सामाजिक संस्थांचे मेंबर्सनी घेतलाय, परंतु पुढे जाऊन हे रस्ता जाम, चक्का जाम हे व्हायच्या आधीच आम्हाला करावं लागेल, एवढा आमचा इशारा आहे.
अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाला त्याला फाशीच व्हायला पाहिजे. जरी त्याला पकडलं असेल तरी त्याला फाशी व्हायला पाहिजे. आणि भविष्यामध्ये ह्या घटना या सरकारला जर थांबवता येत नसतील तर महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही.
राहणार
आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्याला माहिती असेल, पंधरा दिवसापूर्वी यशस्वी शिंदेचा जी काय निघून हत्या झाली त्या हत्येसाठी समस्त उरणकर उतरले होते आणि सर्व तरुण तरुणी उतरल्या होत्या. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था सरकारला जर राबवता येत नसेल तर महाविकास आघाडीच्या आमच्या पुरुष तर सोडाच, आमच्या महिला भगिनी कायदा सुव्यवस्था हातात घेतील आणि दांडके मारतील तुमच्या सत्ताधाऱ्यांच्या. आता कुठे मारतील बोलत नाही मी, पण ते दांडके मारायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी काल जी घडली घटना आज काहीतरी लातूरला घडली, म्हणजे अजून पूर्ण माहिती नाही, पुण्याला घडली.
पुण्याला, पुण्याला पण नाशिकला.
अशा जर घटना जर घडत राहिल्या तर या ठिकाणी या देशामध्ये, या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का हा प्रश्न पडलेला आहे. आता.
आपण बघाल, बदलापूरमध्ये घडलेली घटना ही अ- अत्यंत अमानवी आहे. राज्यामध्ये ज्या महिला अत्याचाराचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे, त्यामध्ये आपण बघाल तर बाल अत्याचाराचं जे काही प्रमाण आहे ते राज्य आपलं पहिल्या क्रमांकावर आहे. खरं तर ह्या राज्यकर्त्यांचं राज्याकडे लक्ष राहिलेलं नाही आहे. राज्याला राज्याची सत्ता सत्तेच्या लालसेपोटी ह्या राज्याचा वाटोळं होत चाललेलं आहे असं मी ठामपणाने म्हणेन, कारण या राज्याच्या महिला ज्या काय आहेत त्या अत्यंत असुरक्षित आहेत. पंधराशे रुपये नको आम्हाला, आम्हाला सुरक्षा द्या असं म्हणणाऱ्या महिला भगिनी अत्यंत राज्यभरामध्ये रस्त्यावर उतरल्यात. आपण बघाल, बदलापूरमध्ये सगळ्याच महिला रस्त्यावर उतरून हेच सांगत होत्या की आम्हाला बिलकुल पंधराशे रुपये नको आहेत, आम्हाला सुरक्षा द्या, कारण आमच्या घरी शाळेत गेलेल्या मुली या संध्याकाळी सुरक्षित घरी येतील का ही शाश्वती आम्हाला राहिलेली नाही आहे. त्याविरुद्ध ते काय वामन म्हात्रे जे आहेत, ते बदलापूरचे माजी महापौर होते, ते ते म्हणाले की एका महिलेला, एका पत्रकार महिलेला ते म्हणाले की तुझ्यावर बलात्कार झालाय का, अशी तू वावरतेस, म्हणजे काय आहे मानसिकता राज्यकर्त्यांची महिलांकडे बघ-, बघण्याची बदललेली आहे.
सेम सेम निषेध.
जर तुम्ही एका दिवसामध्ये लॉकडाऊन आणू शकता, एका दिवसामध्ये सत्ता बदलू शकता, एका ब-, दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी आणू शकता, तर तुम्ही कायद्यामध्ये बदल का करू शकत नाही? ही केस फास्ट ट्रॅकमध्ये या नाही सगळ्याच या घडलेल्या यशस्वीचे शिंदेची असू दे किंवा सगळ्याच ज्या काही केस आहेत त्या फास्ट ट्रॅकमध्ये चालवून या आरोपींना फाशी द्या, म्हणूनच आम्ही फाशीचा फंदा या ठिकाणी आणलेला आहे.
कोरोना आल्यानंतर अख्खा जग बंद होतो, मग हा कायदा का नाही बदलत आपण? आपण असा अत्याचार झाल्यावर जागी ठेचून का नाही काढत आपण?
एका दिवसात फाशी का नाही एका दिवसात
जागी ठेचून काढाल तर नराधम असे प्रत्येक ठिकाणी तयार होणार नाही. हे आमच्या घरात आमचे भाऊ आहेत, आमचे वडील आहेत, आम्हाला संस्कार चांगले या भारतीय संस्कृतीत वाढलेलो आम्ही आहोत. अख्खी अख्खा समाज आमचा संस्कृती पाळतो, परंतु कायद्याची कोणाला भीती राहिलेली नाही. कायद्याची कायदा सुव्यवस्था याच्यात बदल करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, संविधानातून लिहिलेलं आहे, संविधानातून लिहिलेलं आहे. खरोखर आजचा कायदा जर आपण बदलला, बदलण्याची गरज आहे. आज यशस्वी शिंदेचं काय झालं? आज यशस्वी शिंदेचा आज पंचवीस दिवस उलटून गेले, फक्त मोबाईलवर तपास चालू आहे, तपास चालू आहे का? फक्त आपल्याला शांत करण्यासाठी तिला बदनाम करत आहेत युट्यूबला. आज आमच्या स्त्री जातीला बदनाम करत आहेत आणि त्याचा फायदा हे नराधम काही असंस्कृत मुलं, काही असंस्कृत ही राज्यकर्ते बसलेले आहेत असंस्कृत, त्याच्यामुळे कायद्याची भीती राहिलेली नाही, पोलिसांचीही भीती राहिलेली नाही त्यांना, कारण पोलिसांना वरून आदेश आले तेच ती कामं करतात.